ये शिव्या देतोस काय?
सुमेध शेठ साळवी सरांच्या हस्ते इकडे त्यांचं स्वागत केलं जात आहे.
चांगलं हो, चांगलं.
तर पूर्ण साईशाही इलेव्हन यांनी आमच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. खरोखर तुम्ही आम आमच्या टुर्नामेंटमध्ये सहभाग घेतल्याबरोबर बद्दल आम्ही आभारी आहोत. तर सहा चेंडू जिंकण्यासाठी चौदा धावा. आता मात्र स्क्वेअर लेगच्या दिशेने एक धाव पूर्ण करतायत. बघूया दुसऱ्या धावेसाठी पलटतायत का. बघता बघता दुसरी धावा आणि सुंदर फेकी रनआउटची संधी होती, पण यष्टी रक्षकाने ती संधी गमावली. पुन्हा एकदा जीवनदान दिला आणि आता मात्र पाच चेंडू बारा धावा जिंकण्यासाठी अभि दिसतोय. बघा तुम्ही सर, साईशा इलेव्हन या संघाचा इथे सत्कार केला जातोय. पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. पाच चेंडू हाय व्होल्टेज सामना तुमका दिसता खेळताना.
हा बाबा एक आला.
पाच चेंडू आणि जिंकण्यासाठी बारा धावा. कोणाचे तीन तेरा आणि पावणे बारा उडतात या थोड्याच वेळात. दोन जीवनदानीशी खेळणारो अभि स्ट्राईक वर. आता मात्र मोठो पटको पुन्हा एकदा भरकटताना दिसता.
हा ना, माहिती आहे आम्हाला.
तसंच नाही आवाज वाटत.
आता मात्र पंचांचे दोन्ही हात समांतर होतात आणि धावा भेटतात अवांतर.
चल बघूया सर, फोटो काढूया. काय
या एका अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडता.
एक पण
संघाची धावसंख्या तब्बल सत्तावीस वरती होता.
एक आलेला गेला.
जिंकण्यासाठी अकरा धाव्यांची गरज. पाच चेंडू अकरा धावा.
क्लिअर.
निवे कित्तूरसनी.
त्याला मी झूम केलं.
बघ्या खयचो संघ फायनल मध्ये प्रवेश करा. सेमी फायनलचो हाय व्होल्टेज सामनो. बघा सगळे क्षेत्र जे प्रेक्षक माय बाप होत ते मगाचपासून बसले होते आणि आता बसलेले उभे राहिले होत. पहिलं पुढचा चेंडू पुन्हा एकदा मिड विकेटच्या दिशेने एक धाव पूर्ण करतात. बघता बघता दुसऱ्या धावेसाठी पलटताना दिसतात मी.
स्टेटस ठेवतो का?
दोन धावा सुरक्षित क्रीज मध्ये. नऊ धाव्यांची गरज अजूनही जिंकण्यासाठी. चार चेंडू नऊ धावा, नऊ धावा चार चेंडू. त्रिमूर्ती निवे की यंग स्टार तुळसणी, खयचो संघ फायनल मध्ये प्रवेश करीत. कंपल्सरी चेस असात लक्षात घ्या. दोन्ही संघाच्या संघनायकाने याची नोंद घ्यायची आहे की ह्यो सामना तुमका कंपल्सरी चेस करूचो लागत, म्हणजे कंपल्सरी लक्ष गाठूचाच लागत.
तीन.
फुलटॉस कव्हरच्या दिशेन झेल आणि फलंदाज बाद होता.
कॅच आहे.
करू गेलो शंकासूर, तयार झालो नरकासूर. आणि आता मात्र अभि पॅव्हेलियनच्या दिशेन.
आवाज आहे झिरो आठ सत्तेचाळीस.
नाव मोठा लक्षण खोटा, रात्री राजा आणि सकाळी हातात भर बोजा. हातात बोजा घेऊन पॅव्हेलियनच्या दिशेने वाटचाल करताना दिसता तो म्हणजेच अभि.
ए माझ्यातनं डायरेक्ट स्टेटस ठेव ना. ए माझ्यातनं डायरेक्ट असा पूर्ण जा आणि स्टेटस ठेव ना आणि परत ये live.
मोठो मासो जाळ्यात अडकलेलो दिसता अभि नावाचो.
बायले व्ह्यूज वाढची.
बॅट्समन आता सौरभ येताना दिसता.
थांब.
दोन चेंडू जिंकण्यासाठी, माफ करा, तीन चेंडू आणि जिंकण्यासाठी आता मात्र डोळ्यासमोर सौरभ गांगुलीचे चित्र आण आणि त्याच्यासारखं मोठो एक लांब लचक दणदणीत खणखणीत असं षटकार मारून दाखव.
अजून ब्लॉग एडिट करायचा आहे मला देख काहीतरी हे आलंय बघ. चाट.
गोलंदाजी मार्कवर सुद्धा निकेतन निळकंठ, माफ करा, गोलंदाजी मार्कवर तुमका निळकंठ दिसता.
वर झालं कमेंट राहिलं बॅटिंग वर नंतर
नावाप्रमाणे साजेशी काम करणारो, शंकराचं तांडव नृत्य करणारो निळकंठ. स्ट्राईकवरती सौरभ. पहिलो चेंडू समोरच्या दिशेने, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि शून्यावरती बाद. आता मात्र सौरभ सुद्धा पॅव्हिलियनच्या दिशेन वाटचाल करताना दिसतात.
बॉल टाकताना झूम कर.
संघात बसलेलो दुसरो धक्को कधी इलो आणि सौरभ कधी वापस गेलो ह्या टेका सुद्धा कळला नाही.
बॉल टाकतील ना तेव्हा हे कर. बॉल टाकतील
पहिल्या चेंडूवरती गोल्डन डकचो शिकार सौरभ.
पर्या निघाल्या साईडला लावून घ्या मुद्दाम.
कमबॅक करताना दिसता, सुंदर कमबॅक करताना दिसता.
अरे अरे हुशार तो.
आता मात्र मी एक मालवणीत एकच म्हण म्हणेन की पहिल्या चेंडूंवरती मार खालाय म्हणून काय झाला, पुढच्या चेंडूवरती विकेट काढलाय, झुकेगा नाही साला.
काय रे? हुशार.
अशी गोलंदाजी करताना दिसतात तो म्हणजे निळकंठ. दोन चेंडू नऊ धावा. आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी आदर्श जाता. बघूया आदर्श, दोन चेंडूंवरती जर कमबॅक केलं, मॅच जिंकवलं तर तुझं संघ वाटच बघतात, धावतच आत येऊन तुका उचलून घेतेलो.
बॉल टाकला असं इकडे घे. बॉल टाकला की लगेच इकडे घे बॅटिंग वाल्याकडे.
दोन चेंडूंवरती नऊ धावा, नऊ धावा, दोन चेंडू. त्रिमूर्ती निवे की यंगस्टार तुळसणी. आता मात्र मोठो फटको स्क्वेअर लेगच्या दिशेने, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि हॅट्रिक घेताना दिसता तो म्हणजे गोलंदाज निळकंठ.
अजून इथं बॉल टाकतील. इथं अजून बॉल टाकतील.
सुंदर सुंदर गोलंदाजी, हॅट्रिक घेताना दिसलो आपल्या संघासाठी.
पद्धतशीर आहे का बघ. हा हा
आजच्या दिवसातली पहिली हॅट्रिक निळकंठाच्या नावावर.
बरोबर आहे.
मा माफ करा, पूर्ण टुर्नामेंटची पहिली हॅट्रिक असा निळकंठ. सुंदर गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. पुन्हा एकदा गोल्डन डकचो शिकार आदेश. आता मात्र जवळपास पारडा झुकलेला दिसता ताच म्हणजे तुळसणी या संघाकडे, कारण आपल्या भावाचो, आपल्या संघाचो, आपल्या बापसाचो किंवा आपल्या वाडीचो बदलो घेताना दिसता तोच म्हणजे तुळसणी संघ.
काय
त्याच्या अगोदर सुद्धा तुळसणी आणि निवे संघाचा सामना झाला होता, त्याच्यामध्ये निवे संघ जिंकलो होतो.
बॅटिंग बिटिंग वाल्याकडे एक एक बॉल द्या ना. आज माझ्याकडनं दोन चॅलेंज.
आता मात्र त्याच भावाचो बदलो घेताना दिसता तोच म्हणजे तुळसणी संघ. बॅट्समनचं नाव सांगा. तेवीस नंबरची जर्सी घातलेलो फलंदाज. मग या एक चेंडू नऊ धावा, नऊ धावा एक चेंडू.
मी जरा व्हिडिओ लिंक शेअर करून आलो का आणि लगेच आलो.
पुन्हा एकदा समोरच्या दिशेने चौथ्या चेंडूवरती चौथो गडी गारद. सुंदर गोलंदाजी निळकंठ कडून आणि संघ फायनल मध्ये प्रवेश करता तोच म्हणजे यंग स्टार तुळसणी आणि मॅन ऑफ the match तो मानकरी ठरता तो म्हणजे निळकंठ.
त्रिमूर्ती निवे संघाचा कर्णधार कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचा आहे. त्रिमूर्ती निवे सन्मान चिन्ह इकडे आमच्या मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते तुम्हाला सन्मान चिन्ह देण्यात येईल आणि त्या चिन्ह तुम्ही स्वीकारूचा. धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन. म्हणेन तेच म्हणजे यंग स्टार तुळसणी संघाला. बघा तुम्ही एका ठिकाणी जल्लोष दिसतोय तर एका ठिकाणी कुठेतरी नाराजी दिसते. मित्रांनो, पुढच्या वर्षी तुम्हाला खरोखर यामध्ये चांगला प्रयत्न करून येवा आणि तुमका सुंदर संधी मिळात. संघर्ष तर तुम्ही चांगलंच केलास, पण खरंतरी संघर्ष थोडं कमी पडलो तर एका साईडला तुमका दिसत तुळसणी संघ तर एका साईडला निवे संघ. चला, यानंतर मी थोडी रजा घेतोय आणि आपले जे आमचे वरिष्ठ समालोचक सर आहेत प्रकाश जंगम सरांच्या हाती मी माईक सोपवतोय. धन्यवाद.
धन्यवाद अजित सर. आता जो सामना झाला त्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the मानकरी ठरतोय तो नीलकंठ सर. आपलं मेडल घेऊन जायचं आहे. तसेच त्रिमूर्ती निवे संघाचा कर्णधार आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
चार्जिंग नाही मोबाईलला माझ्या.
आता होणारा सामना
बघू नको हे.
साईशा इलेव्हन विरुद्ध विशाळगड, विशाळगड विरुद्ध साईशा इलेव्हन,
मोबाईलला चार्जिंग नाही रे.
लॉक कसा खोलता?
म्हणजे काय दाखवतो खरंच जा.
साईशा इलेव्हन विरुद्ध विशाळगड या
अरे कुठं तुझ्या दाखव.
ए चालता रे.
राहू दे.
सिलेबल
अरे झटूच्या बाबाला
मध्ये ही झुंज होणार आहे.
जातो ऐकायला.
आरजी इलेव्हन आणि वक्रतुंड पारसनगर या दोन्ही टीमनी कमिटी बॉक्समध्ये यायचं आहे, स्टेजवर यायचं आहे.
त्या वाड्यात बसायला जाऊया काय? होय त्या आईला.
आरजी इलेव्हन विरुद्ध वक्रतुंड पारसनगर.
आवाज कमी कर, आवाज कमी कर, इकडे यायला परत चालता चल.
त्याच्या अगोदर न्यू त्यांचा कर्णधार
ते वाड्यात बसूया काय?
हा चार
आणि नीलकंठ sir
वाड्या
आले खाली म्हणते.
man of the match
धड दिसत पण नाही. खरं नाही तुझ्या इथे.
आवाज कमी नाही, आवाज कमी कर.
आई समज नाही.
यांचा सन्मान इथं होणार आहे.
मारी.
म्हणून तुला बोललो हे आण जरा. राहिलं काय कुठे गेला?
Nilkanth man of the match आताच्या मॅचचा श्रेयस त्यांना मेडल देतात.
बाहेर आलाय काय?
कट केला.
चला.
मध्ये मध्ये नाही. कॅमेरा पाहिजे होता ना.
हम्म हम्म हम्म.
पाचशे रुपयात कॅमेरा घे ना आणि live करून द्यायचा. ए, झुम.
विशाळगड गोलंदाज हा आनंद यांचा पहिला चेंडू पडला आणि फलंदाजाने मला वाटतं एक धाव मिळाले. एका धावेने संघाचं खातं खोलून घेतलं आणि स्वतःचं खातं खातं खोललंय. एक धाव विशाळगड बिनबाद एक. आनंद पुढचा चेंडू टाकण्यासाठी एक चार पाच पावलाचं रनअप आहे. फोर विकेट मारा करते. हा मात्र थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू ऑफस्टिकला टाकलेला, कव्हरच्या बाजूने गल्लीच्या बाजूने काढलेला. दोन धावेसाठी दोन धाव पूर्ण करतोय हा फलंदाज. या दोन धावेने संघाची धावसंख्या झाली बिनबाद तीन, बिनबाद तीन. आनंद सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवर एक धाव दिले, दुसऱ्या चेंडूवर दोन धावा. मोठा फटका मारायला काही येत नाहीये. थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू पडला होता ऑफस्टिकवर आणि मला वाटतं स्क्वेअर कट फलंदाजाने मारला गल्लीच्या बाजूने. दोन धाव वसूल केल्या फलंदाजाने. या दोन धावेने संघाची धावसंख्या झाली ती तीन. आनंद यांचा पुढचा चेंडू ओव्हर the wicket मारा पंचांच्या डाव्या बाजून. हा हा पण त्याच पद्धतीने स्क्वेअर कट फटका मारला आणि मला वाटतं धाव करण्याचा प्रयत्न होता आणि थोडंसं मिस केला तिथल्या क्षेत्ररक्षकाने आणि जिथे धाव मिळायची नाही तिथे एक धाव मिळते. अशा प्रकारे संघाची धावसंख्या झाली ते तीन चार. चांगलं क्षेत्ररक्षण होतं पण थोडीशी चेंडू फेक चुकली आणि एस्ट्रिकच्या बाजून एक धाव तर अतिरिक्त मिळते. अशा प्रकारे संघाची धावसंख्या झाली ती चार. विशाळगड यांची सर्वप्रथम फलंदाजी, आयुष्य इलेव्हन गोलंदाजी करतायत आणि ते गोलंदाज आहे तो आनंद. आनंद हा मात्र कव्हरच्या वरून काढलेला मला वाटतं खणखणीत चौकार, नाही जबाब चौकार. डोळ्याच्या पापणी हलते हलते त्याच्या अगोदरच हा चौकार सीमा पार होतो.
झाडाला लागला.
या चौकाराच्या साहाय्याने संघाची धावसंख्या झाली बिनबाद आठ, बिनबाद आठ. खणखणीत चौकार.
त्रिमूर्ती निवे कर्णधाराने इथे यायचं आहे, सन्मान चिन्ह नेण्यासाठी यायचं आहे. आणि नंतर पुढचा चेंडू हा मात्र फलंदाज हा मोठा फटका मारायचा होता, पण त्या बॅटच्या पट्ट्यात आला ना ऑफस्टिकच्या आणि झेल मात्र टिपण्यात यशस्वी ठरतोय तिथला कव्हरचा क्षेत्ररक्षक. आणि त्याच पूर्वी एक धाव काढण्यात यशस्वी होतोय फलंदाज.
मी व्हिडिओ करतो, मला नंतर डॉक्युमेंट पाठव.
एका धावेने संघाची धावसंख्या झाली पहिल्या षटकामध्ये ते नऊ. नऊ. आनंद गोलंदाजीसाठी तयार होतोय, गोलंदाजी मार्कवर आपल्या जागेवर होतोय. एकच पाच सहा पावलांचा वेग आहे चेंडू फेकण्यासाठी, उजव्या हाताने गोलंदाजी करतोय आणि हा ऑफस्टिकच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू आणि मिड विकेट वरून काढायचा होता फलंदाजाला, बॅटच्या पट्ट्यात नीटसा आला नाही, चुकतोय फलंदाज आणि तत्पूर्वी तो चेंडू निर्धाव जातोय. निर्धाव चेंडू धावसंख्या स्थिरावतोय की नऊ. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. बळी तर मिळाला नाही, पण त्या मोबदल्यात त्यांनी नऊ धावा तर दिलेल्या आहेत. या गोलंदाजांनी आनंद या गोलंदाजांनी नऊ धावा दिलेल्या आहेत, त्याला बळी मिळवण्यात यश प्राप्त झालेलं नाही आणि अजूनही सलामी विशाळगड संघाची चालू आहे. सलामीचे फलंदाज जहीर आणि इम्रान. स्ट्राईकला आहे तो जहीर आणि इम्रान नॉन स्ट्रायकरला. गोलंदाज गोलंदाजाचं नाव पहिला चेंडू हा मात्र फुलटॉस चेंडू, एअरकर पद्धतीचा चेंडू पुढे सरसावला फलंदाज, मोठा फटका मारायचा, बॅटच्या नीट फटक्यात आला नाही आणि तत्पूर्वी एक धाव तो फलंदाज घेतोय. एका धावेने संघाची धावसंख्या झाली ती दहा. विनय नाव मिळालं विनय. विनय पुढे चेंडू टाकण्यासाठी तयार होतोय. पुढचा चेंडू ओव्हर विकेट मारा आहे, उजव्या हाताने गोलंदाजी, हा सुद्धा चांगला सुंदर चेंडू आणि मला वाटतं पंचांचा वाईटचा इशारा, एक अतिरिक्त धाव, खूपच ऑफस्टिकच्या बाहेर जाणारा चेंडू सरळ एसटी यांच्या हातात गेला, पण अतिरिक्त एक धाव मिळते आणि एक अतिरिक्त धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली ती अकरा. बिनबाद अकरा. विशाळगड आयुष्य इलेव्हन कडून एक खराब चेंडू टाकला तो विनयने. विनय पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. हा हा फुलटॉस चेंडू, हा मात्र फुलटॉस बनवला, एक पाय पुढे टाकला, फ्रंट फुटला आणि मला ऑन साईडला काढलेला आहे फटका. बघू तत्पूर्वी एक धाव तर घेतो, चांगलं क्षेत्ररक्षण होतं, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. फटका मोठा होता पण तिथे क्षेत्ररक्षक असल्यामुळे एकच धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ते बिनबाद बारा. बिनबाद बारा. Mid wicket, mid on, deep mid on आहे, स्क्वेअर लेग आहे, डीप शॉर्ट लेग आहे एक, इकडे पॉईंटला एक क्षेत्ररक्षक आहे, मिड ऑफला एक क्षेत्ररक्षक आहे, गल्लीत एक क्षेत्ररक्षक आहे, स्लिपला एक क्षेत्ररक्षक आणि विनयचा पुढचा चेंडू हा मात्र उंच उडाला आहे.
तुला लाईट नाही घरात.
बघूया झेल घेतोय काय, गोलंदाज तिथे येतोय, बघूया आणि गोलंदाज चुकतोय झेल घ्यायला, असं जीवदान मिळतोय आणि तत्पूर्वी एक धाव तर पूर्ण करतोय हा फलंदाज. एका धावेने संघाची धावसंख्या झाली तेरा.
माजी सैनिक अनिल जाधव इथे उपस्थित झाले मंचावर, त्यांचं स्वागत मंडळाकडनं करण्यात येत आहे. अनिल जाधव इथे आलेले आहेत. तत्पूर्वी इथं एक फटका मारलेला आहे कव्हरच्या बाजूला आणि दोन धावा पूर्ण करतोय फलंदाज. दोन धावेने संघाची धावसंख्या झाली आहे ती पंधरा. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे, पंधरा धावसंख्या झालेली आहे. पहिल्या षटकात नऊ धावा आणि दुसरं षटक चालू आहे आणि आता धावसंख्या झाली आहे ती बिनबाद पंधरा. सुरेश जाधव इथं मंचावर आहे, त्यांचं सुद्धा स्वागत करण्यात येत आहे. तत्पुढे एक चेंडू निर्धाव जातोय, या निर्धाव चेंडूने संघाची धावसंख्या होते ती पंधरा. चांगला चेंडू टाकला होता, शेवटचा चेंडू असावा विनयचा. विनय हा बॅटच्या पट्ट्यात नीट आला ना, हा थोडासा मिस झाला फलंदाज, चुकतोय मारायला फटका. त्याचबरोबर निर्धाव जातोय चेंडू. या निर्धाव चेंडूमुळे मला वाटतं दुसरं इथं षटक संपतंय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती पंधरा, बिनबाद पंधरा. पहिल्या षटकात नऊ आणि विनय या आणि सुंदर असं षटक टाकलं. सहा चेंडूमध्ये त्यांनी सहा धावा मिळ दिल्या आहेत आणि सहा धावा दिल्या पण बळी मात्र मिळवण्यात यश कुठल्याही दोन गोलंदाजाला मिळालेलं नाहीये. बघूया तिसरा गोलंदाज कोण येतोय. अजून दहा फलंदाज पॅव्हेलियन बाकी आहेत ते विशालगड संघाचे. आई शाहीशा इलेव्हन कडून तिसरं षटक, शेवटचं षटक कर्णधार कोणाच्या हाती संपवतोय पाहायचं आपल्याला. एक पाहुणं मोजतोय गोलंदाज, गोलंदाजाचं नाव सांगायचं आहे चिन्मय. नऊ दहा अकरा पर्यंत पावलं टाकलेले त्याने. चेंडू फेकण्यासाठी वेळ आहे, तो वेग आहे चेंडू फेकण्यासाठी. हा मला वाटतं ओव्हर the विकेटच मारा करणार. क्षेत्ररक्षणमध्ये काही बदल दिसत नाही, गोलंदाज लावत नाहीये. हाय त्याच पोझिशनला क्षेत्ररक्षक नाही, व्ह्युअर असणं तशीच आहे. मला वाटतं मिडियम फास्ट गोलंदाज आहेत. कोण स्पिनर अजूनपर्यंत मी बघितलं नाही दोन दिवसात. म्हणजे फलंदाज असतील तर मार मार असं म्हणत असतील, अरे काय सहा बॉल उरले, पाच बॉल उरले, पण तसंच परिस्थिती नसते मैदानात. चेन्मयांचा पुढचा चेंडू, हा मात्र चेंडू आखूड टप्प्याचा जो हा म्हटलं लेग स्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू, नक्कीच वाईटचा इशारा पंचांचा आणि एक अतिरिक्त धाव. एक चेंडू वाढतो, एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या झाली ती बिनबाद सोळा, बिनबाद सोळा.
चांगला गोलंदाज दिसतोय चिन्मय, जरा वाईट पडला नाहीतर दोन्ही चेंडू लेंथ चांगली होती, मिश्रण चांगला आहे. हा तो टप्प्याचा चेंडू आणि मला वाटतं खांद्या इतका उंच गेला आणि सरळ यष्टीरक्षक यांच्या ग्लोव्हमध्ये गेलाय आणि निर्धाव जातो चेंडू.
पाठी मारा इकडे कॅच बीच घेता जरा.
या निर्धावच्या जोरावर धावसंख्या स्थिरावते.
मोबाईल टाकून कॅच घेईन.
धावसंख्या आहे ती सोळा.
वावर असा टाकतो ते आणि कॅच घेतो.
मला वाटतं या षटकातले अजून चार चेंडू बाकी असतील. एक मात्र अतिरिक्त चेंडू पडला होता आणि दोन चेंडू निर्धाव गेले. अतिरिक्त धावेमुळे एक फक्त धाव मिळाला या गोलंदाजाला. दिले गोलंदाजाने आणि अजूनही कुठलाही फटका मोठा मारण्यात यश मात्र मिळालेलं नाही त्या फलंदाजाला. चिन्मय चेंडू फेकण्यासाठी तयार आहे. ओव्हर the wicket मार आहे. उजव्या हाताने गोलंदाजी. हा सुद्धा ऑफस्टिकच्या बाजूला काढलेला चेंडू आणि कव्हरच्या बाजूला हळूच बॅट टाकून पुश केलाय आणि दोन धावा मिळवतोय फलंदाजा. एक दोन धावेने संघाची धावसंख्या होते ती अठरा, बिनबाद अठरा.
कॅमेरा पाहिजे असं असं. हे आणायला पाहिजे होतं तुझं स्टँड.
अजून मला वाटतं तीन चेंडू बाकी आहेत चिन्मयचे. आज तीन चेंडूमध्ये मोठे फटके बसले तर स्कोअर मोठा व्हायला
घरात आहे.
आणजा.
काय हरकत नाहीये. चिन्मय पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार होत आहे. थोडासा क्षेत्ररक्षकाने बातचीत चालली त्याची, बघूया. कव्हर आणि गल्लीमध्ये दोन क्षेत्ररक्षक आहेत. इकडे मिडॉफला एक क्षेत्ररक्षक.
यायला चार्जिंग बघ.
हा सुंदर चेंडू, हा अतिशय सुंदर चेंडू आणि बाद. बॅटचा एज घेऊन सगळ्यात यष्टीरक्षक यांच्या क्लोजमध्ये गेला. मध्ये बळी मिळाला नव्हता आणि आता तिसऱ्या षटकामध्ये चिन्मय याला यश मिळतंय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय तो शाहीशा इलेव्हन संघाकडून. सरफराज सरफराज चिन्मयचा सामना करणार आहे. सरफराज अतिशय उंचपुरा असा फलंदाज. बघूया चांगला फटका आणि चौकार. सुंदर असा मिड विकेटच्या बाजून काढलेला खणखणीत चौकार पाहायला मिळतो आपल्याला. सरफराजच्या बॅटमधून आल्या आल्या आपल्या चौकाराच्या सहाय्याने खातं खोलतोय आणि चार या धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली होती मला वाटतं बावीस, एक बाद बावीस. Twenty two loss of one wicket Vishalgad संघ.
मध्ये चोवीस धावा जिंकण्यासाठी पंचवीस धावांचं आव्हान ठेवलं होते शाहीशा इलेव्हन संघावर.
वेदोय दाखव रे, दाखव दाखव, स्वयंसेवक दाखव, स्वयंसेवक दाखव, स्वयंसेवक
हा पंचवीस धावा करणं सुद्धा सोपं नसतं.
बघ, स्वयंसेवक
गोलंदाजी तितकीच समोरची चांगली असली तर फलंदाजाला जखडून ठेवण्यात पुढचा गोलंदाज यशस्वी होऊ शकतो. खेळामध्ये काही होईल सांगता येत नाही, भाकीत कोणीच करू शकत नाही.
हा बाई करण एवढ जावा कुठं आला.
शाहीशा इलेव्हन यांचे
चल चल हर्षद चल द्यायला काय नाही का पण बाईल्या छक्का.
एवढा कट करत बस, एवढंच राहणार.
live आहे, live.
चोवीस ट्वेंटी फाय पंचवीस करायचं आहे.
तो बघ.
तू आलास कधी रे?
काय लवकर उठलं कॉलेज.
पार्टी दे बॅट घेतलेलीची.
बॅट घ्यायला जायला आज.
एची बॅट,
बॅट घ्यायला म्हटलं जाऊया आज.
एची बॅट घेतलीस ना?
मग काय
षटकामागे आठची सरासरी राखले
हा,
मग
विशाळगड विशाळगड या संघाला.
एची आईला कोण डायरेक्ट घेत हा? ए, इकडे ये, इकडे. कुठं आतोस? ए, कुठं आतोस?
शाहीशा इलेव्हन
इथनं उलट चांगलं दिसतं.
नाही थोडासा फ्री कमी कर.
live चालू शिव्या जात आहेत तुझ्या.
शाहीशा इलेव्हन संघाला पंचवीस धावांची आवश्यकता आहे.
ए, आज बॅट घ्यायला जाऊया
सरासरी आठ धावसंख्येची राखली. सेकंड इनिंगचा पाठलाग तुम्हाला करायचा असेल सेकंड इनिंगचा पाठलाग तुम्हाला करायचा असेल तर जोश तुम्हाला टिकवाच लागेल, जोश तुम्हाला टिकवावाच
कुठेतरी, सावलीत चल.
बास करतो, चल.
लागेल. समोरील संघाला नमवण्याची ताकद आपल्यात आलीच पाहिजे.
पदरीच्या लाईन करतोय सांगता येत नाही.